चौकशीला एस आय टी समिती म्हणावी का महबूब समिती म्हणावं हे त्यांनी सुचवावं. काही नाही, त्यांनी जे समिती सुचवतील त्या समितीकडून चौकशी व्हावी अशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो. त्यांचं समाधान होईल, त्यांना पाहिजे तो अधिकारी चौकशीला द्या आणि त्यातून चौकशी होऊ द्या, सत्य बाहेर येऊ द्या. सत्य जे काय आहे जेव्हा खरंच बाहेर मांडेल तेव्हा परिस्थिती तुमच्या लक्षात येईल. आज कुठल्याही भगिनीवर कुठल्या काय बोलावं असं माझं व्यक्तिगत मत नाही, परंतु वास्तव जे आहे ते काय आहे हे कधीतरी आपण समजून घेतलं पाहिजे. ते वास्तव फार वेगळं आहे.
दिलीप माने आणि
यामुळे या घटले घडलेली जी घटना आहे या घटनेचं वास्तव जेव्हा बाहेर येईल, किंबहुना जर पोलिसांना ते मांडायची परवानगी कोर्टानं दिली सार्वजनिक करायची तर सगळं पुढे येईल आणि त्यानंतर जे पुढे येईल ते सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे एवढंच सांगतो मी. कारण याचं सगळं याचं सगळं रहस्य ज्या मोबाईलमध्ये आहे, म्हणजे पीडितेचा मोबाईल, हे दोन्ही आरोपीचा मोबाईल आणि अन्य काही मोबाईल, या सगळ्यामध्ये त्याचं जे रहस्य आहे ते सगळ्या रहस्य उलगडायचा विषय नाही, आहेच ऑलरेडी,
रामराजे म्हणतात मी उलगडील.
उलगडलेच.
फक्त समोर मांडायचा विषय आहे. पण आपल्या देशाची संस्कृती आहे की आपण कुणाचा अनादर गेल्यानंतर किंवा जिवंत असताना आपण कुठल्या भगिनीचा अनादर करू नये, आपल्या देशाची संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचं अनुपालन आपण पोलीस खातेही करतोय आणि आम्ही आम्ही करतोय. त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की ती वेळ येऊ देऊ नका आणि या संपदा ताईच्या आडून राजकीय पोळ्या भाजण्याचं काम आपण करू नका, ही माझी मनापासूनची भावना आहे. त्या ताईला न्याय मिळाला पाहिजे का मिळाला पाहिजे. जर तुम्हाला शंका असेल की सातारच्या एस पीबद्दल, तपासी अधिकाऱ्याबद्दल, तपासी अधिकाऱ्याचं नाव तुम्ही सुचवा, त्याला तपास करू द्या, त्याचा तपासाचा रिपोर्ट आल्यावर तरी मान्य करणार आहे का याचंही एकदा तुम्ही स्पष्टीकरण द्या. नाहीतर उगाचच कुठलाही विषय कुठेही जोडायचा आणि कुठल्याही विषयाला कुठेही जोडून राजकारण करायचं एवढंच काम करायचं काम आता चाललंय. तर मला अधिकच्या विषयी न बोलता मी एवढंच सांगेन की तपास पारदर्शीपणे झाला पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर जयकुमार गोरे यांनी फलटण येथे मृत्युमुखी पडलेल्या पीडित डॉक्टर युवतीबद्दल जे वक्तव्य केलं ते अत्यंत असंवेदनशील आणि चीड आणणार आहे. मला या निमित्तानं गोरे साहेबांना सांगायचंय, जी मृत्युमुखी पडली ती डॉक्टर युवती गुन्हेगार नाही, ती या सडलेल्या क्रूर व्यवस्थेचा बळी आहे आणि आपण तिच्याबद्दल उघड उघडपणे स्टेटमेंट करता.
खरं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ यांनी माजी खासदार रणजित निंबाळकर यांना उघडपणे क्लीन चिट दिली, ते सुद्धा कुठलाही तपास होण्याआधी. आणि ही क्लीन चिट दिल्यापासून गोरेंसारखे मंत्री त्या युवतीचं चारित्र्यहनन करताय, हे ठरवून केलं जात आहे. पण आज तर उघडपणे मंत्री गोरे यांनी त्या युवतीच्या चॅटबद्दल वक्तव्य केलं. मला या निमित्तानं गोरेंना प्रश्न विचारायचा, आपल्याला कुठला नैतिक अधिकार आहे? तिच्या चॅटचं भांडवल आपण करत आहात, पण आपल्या चॅटचं काय? आपल्या चॅटबद्दल आपल्याला कोर्टात माफी मागावी लागली, कोर्टानं आपले चॅट अश्लील असल्याची टिप्पणी दिली, आपल्याला त्याची भरपाई देखील करावी लागली आणि आपण चॅटबद्दल बोलत आहात. थोडी तरी लाज बाळगा. पण हे जे वक्तव्य होत आहे त्या निमित्तानं आणखीन काही प्रश्न उपस्थित राहतात. एका बाजूला तपास चालू असताना, तो गोपनीय असताना इतकी संवेदनशील महत्वाची माहिती, पुरावे हे सार्वजनिक कसे होत आहे? कोण या मागं आहे? कोणाच्या हातानं ही माहिती पुरवली जाते? कोणाचे आदेश या मागे आहेत? कोणाकोणाला नेमकं वाचवण्याचा प्रयत्न होत आहे? देवाभाऊ, आपण गृहमंत्री आहात, आपणच या प्रश्नांची उत्तरं द्या. आपण जर क्लीन चिट देत असाल, जे संशयित आहेत त्यांना पाठीशी घालत असाल, आपले मंत्री जर पुरावे उघड करत असतील, तर देवाभाऊ, मला या निमित्तानं प्रश्न विचारायचा आहे, कायदा सुव्यवस्थेवर सामान्य जनतेचा विश्वास राहील का? त्या पीडित युवतीच्या कुटुंबाला न्याय मिळेल का?